समाजात अजूनही जेंडर बायस खूप खोलवर आहे. बायकोने नवऱ्याचा फोन चेक केला तर लगेच तिला संशयी ठरवलं जातं, पण तेच जर नवऱ्याने बायकोचा फोन पाहिला तर त्याला काळजी घेणारा नवरा म्हणतात. मला वाटतं नात्यात विश्वास हा दोन्ही बाजूंनी सारखा असायला हवा. एकाचा फोन चेक करणं जर चुकीचं असेल तर दुसऱ्याचंही तितकंच चुकीचं आहे. पण आपल्या मानसिकतेत अजूनही पुरुषाला हक्क आहे आणि स्त्रीला प्रश्न विचारायचा अधिकार नाही असं ठसवलं गेलंय. फोन चेक करणं ही गोष्टच खरी म्हणजे नात्यातल्या इन्सिक्युरिटीची लक्षणं आहेत. जर खरंच विश्वास असेल तर कोणालाच फोन बघण्याची गरजच पडणार नाही. पण जर बघितलंच तर त्याचा अर्थ तो किंवा ती संशयी आहे असं नाही, तर त्यामागे एक भावनिक असुरक्षितता असते. त्यामुळे नात्यात ट्रान्सपरन्सी आणि कम्युनिकेशन महत्वाचं आहे. संशय आणि काळजी हे टॅग्स लावण्याऐवजी आपण समजून घ्यायला हवं की दोन्ही गोष्टींच्या मागे एकच भावना आहे, ती म्हणजे प्रेम गमावण्याची भीती. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? मला नक्की कॉमेंट करून सांगा.